नमस्कार मित्रांनो, हा जो विजेच्या तारावर बसलेला पक्षी आहे याचं नाव आहे बघा पाऊस पिऊ. आणि इतर नाव बघा याचे आहे खिवा, पेरतेव्हा, पायपेडा, चिकणी, देवटिवा, पावशा, पोट्या काकू, भोजे हे इतर नाव आहे याचे. आणि संस्कृतमधले नाव सांगतो मित्रांनो मी याचे तुम्हाला. अत्युह, चातक, धनाक, धाराट, वभू व वर्षप्रिय इत्यादी हे त्याचे संस्कृतमधले नाव आहे. आपण या पक्षाच्या वैशिष्ट्याबद्दल बोलू. हा जो पक्षी आहे आकाराने कबुतरा एवढा असून त्याची शेपटी लांब असते. शेपटीवर रुंद पट्टे असतात. हा पक्षी दिसायला शिकरा पक्षाप्रमाणे दिसतो. त्याच्या हवेतील उडान व हालचाल देखील शिकरा पक्षाप्रमाणेच असतात. हा पेरते व्हा पेरते व्हा किंवा पाऊस आला पाऊस आला असा आवाज करतो. सातभाई पक्षाच्या घरट्यात अंडी घालणारा पक्षी म्हणून हा ओळखला जातो. हा दिसायला शिकारी पक्षाप्रमाणे असल्याने बऱ्याच वेळा छोटे पक्षी व खारुताई याला पाहून सावध भूमिका घेतात. आणि जेव्हा चांदणी रात्र वगैरे असेल तेव्हा पक्षी हे ओरडताना आढळतात. याचा जो आढळ आहे हा भारतात सर्वत्र पक्षी आढळतात. हा प्रामुख्याने झुडपी जंगले व शेतीचा प्रदेश असा यांचे निवासस्थान किंवा वास्तव्याचे स्थान आहे. या पक्षाचा जो विणीचा हंगाम आहे बघा तो साधारण जून ते सप्टेंबर या काळात आहे. उन्हाळ्यात मिलनाच्या कालावधीत नर मोठ्याने आवाज करत ओरडत असतो. हे पक्षी घरट्यांच्या बाबतीत परावलंबी असून ते सातबाई पक्ष्यांच्या घरट्यात अंडी घालतात. ते एका घरट्यात एकच अंडी घालतात. हे अंडे दिसायला सातबाईच्या अंड्याप्रमाणे निळसरच असते. या पक्ष्याची आपण शेती विषयी उपयुक्तता पाहून घेऊ. हा पक्षी गर्द झाडीत आढळतात. याच्या खाद्यामध्ये कीटक, आळ्या व झाडांच्या बिया यांचा समावेश आहे. हा पक्षी प्रामुख्याने कीटक भक्षी असून केसाळ सुरवंट खाण्यात हे पक्षी पटाईत असतात. आणि हा पक्षी हिमालयातून दख्खनच्या पठारावर स्थानिक स्थलांतर करून येतो. उन्हाळ्याच्या शेवटी व पावसाळ्याच्या सुरुवातीला या पक्ष्याचा आवाज आपल्याला ऐकू येतो. ही प्रजाती मुख्यतः झाडावरच असते. क्वचित प्रसंगी ते जमिनीवर आढळतात. असा हा सुंदर असा आपला हा पाऊस पिऊ म्हणजे पावशा पक्षी इथं मी छान शूट काढलेलं आहे. मित्रांनो, मी अशीच वेगवेगळ्या पक्ष्यांची तुम्हाला माहिती देत राहील. तुम्हाला माझी माहिती कशी वाटली तुम्हाला आवडले असेल तर माझं SAFAR नावाचं YouTubeवर चॅनल आहे, त्याला लाईक करू शकता तुम्ही, सबस्क्राईब करू शकता आणि इतर जणांना ही माहिती मिळावी याकरता तुम्ही हा माझा व्हिडिओ शेअर पण करू शकता. तर हा असा सुंदर हा किंवा किंवा पेरते वा पायपेडा चिकणी देवटिवा पावशा पक्षी आणि खरंच सुंदर पक्षी. याचा आवाज ऐकून खरंच असं वाटतं की शेतकऱ्यांना खुणवतो हा पेरते व्हा म्हणजे पेरणी वगैरे करा वगैरे. आणि पावसाची चाहूल वगैरे याला कळते थोडं, त्यामुळे तो पाऊस आला पाऊस आला असं सुद्धा ओरडताना दिसून येतो. मित्रांनो, माझं SAFAR नावाचं YouTubeवर चॅनल आहे, तुम्ही त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. असे सुंदर व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक चांगला प्रयत्न करत आहे. धन्यवाद.